नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण 28 ऑक्टोबर 2025 रोजी करत आहोत. सकाळच्या 8 वाजलेत आणि आपली तयारी झालेली आहे. आज आपण ओंकारेश्वर दर्शनासाठी जाणार आहोत. काल रात्री आपण ते उज्जैन येथील महाकाल भक्त निवासामध्ये मुक्कामी होतो. इथे राहण्याची अतिशय उत्तम सोय आहे. तसेच या भक्त निवासातील कॅन्टीनमध्ये नाश्ता आयटम सुद्धा आपल्याला मिळतात. गाडी पार्किंगसाठी सुद्धा मुबलक प्रमाणात जागा आहे. जर तुम्ही कधी उज्जैनला येणार असाल व तुम्हाला या भक्त निवासामध्ये राहायचं असेल तर बुकिंगसाठी या संपर्क क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. बाबा महाकाल यांच्या उज्जैन नगरीपासून ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं अंतर 147 किलोमीटर आहे व तेथे जाण्यासाठी आपल्याला साधारणतः 4 तास वेळ लागू शकतो. सकाळी 8:45ची वेळ झालेली आहे व आता इथे आपण नाश्ता करण्यासाठी थांबणार आहोत.
हा उज्जैन वरून येणारा आणि हा इंदोरकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावरती सकाळी आम्ही थांबलेलो आहोत नाश्त्यासाठी, वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट. पोहे आणि चहा.
इंदोरी पोह्यांनी जरा आमचा भ्रमनिरासच केला. फारच गोड पोहे होते. असं वाटत होतं जसं काय साखरेच्या पाण्यातच भिजवले आहेत. ओंकारेश्वर 55 किलोमीटर.
रियल विंटर केअर यानी गरिमा ग्लिसरीन जिसके
खंडवा घाट. बाबा तो
नर्मदेच्या याच्यात बघ, नर्मदा परिक्रमेत हा घाट आहे बरं का. याच्यातून
भैरू घाट.
हे काय इथं मंदिर आहे.
अरे हो. घाट उतरून खाली आल्यानंतर आपल्याला जगातील सर्वात मोठं असं वास्तुशास्त्रानुसार बनवलेलं शनी आणि नवग्रहांचं मंदिर इथे आहे. चला तर आता आपण दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाऊया.
सागाचं जंगल.
तारों में सज के अपने सूरज से देखो धरती चली मिलने।
25 किलोमीटर. आणि आता आपण नर्मदा नदी ओलांडत आहोत. नर्मदा नदीभोवती सुमारे 3500 किलोमीटरची परिक्रमा करण्याची प्राचीन हिंदू परंपरा आहे. या नदीच्या तीरावर अत्यंत मोठमोठी अशी तीर्थक्षेत्र आहेत. नर्मदा नदी ही भारतातील एक प्रमुख पश्चिमेकडे वाहणारी नदी आहे, जी मध्य प्रदेशातील अमरकंटक पर्वतरांगामधून उगम पावते आणि महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातून वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते. या नदीला रेवा, अमरजा, मैकलकन्या, रुद्रकन्या या नावानेही ओळखले जाते. भारतातील नद्यांपैकी फक्त नर्मदा नदीचीच परिक्रमा करण्यात येते, म्हणून या नदीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. मंदिराच्या अगदी जवळ एक पार्किंग आहे, परंतु आम्हाला येईपर्यंत दुपार झाल्यामुळे ती पार्किंग फुल झाली होती, म्हणून आम्ही अगदी पुढे थोड्या अंतरावर असलेल्या पार्किंगकडे पुढे निघालेलो आहोत. इथे या बोर्डवर आपल्याला सर्व ठिकाणांचं अंतर दिलेलं आहे. पार्किंगपासून मंदिरापर्यंतचे अंतर साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर आहे व अशा पद्धतीने रिक्षांची सोय आहे तिथपर्यंत जाण्यासाठी. आम्ही मात्र पायी चालतच निघालेलो आहोत. वाटेत आपल्याला कुबेर भंडारी मंदिर लागतं. पुढे आल्यानंतर इथे गजानन महाराजांचा सुंदर असा मठ आहे व या मठामध्ये राहण्याची अत्यंत कमी दरामध्ये आपली सोय होऊ शकते. आता आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत.
प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला प्रसाद व फुले, हार यांची दुकानं लागलेली आहेत. पुढे आल्यानंतर आपल्याला मोठा झुलता पूल लागतो. या झुलत्या पुलावरून आता आपण ओंकारेश्वर मंदिराकडे निघालेलो आहोत. आपल्याला जर ऐनवेळी दर्शन पास घ्यायचा असेल तर इथे ती सोय उपलब्ध नाही. आपल्याला जलद दर्शनासाठी ऑनलाईन बुकिंग केल्याशिवाय इथे पास मिळत नाही. ऑनलाईन बुकिंग आपल्याला 300 रुपयाचे करावे लागते. तसेच आपण बोटीने प्रवास करून ओंकारेश्वर मंदिरापर्यंत येऊ शकतो. त्यासाठी प्रति व्यक्ती आपल्याकडून 20 रुपये किंवा 50 रुपये याप्रमाणे दर आकारले जातात व विशेष जर आपण बोट बुक केली तर त्यासाठी आपल्याकडून 150 ते 200 रुपये घेतले जातात. झुलत्या पुलावरून पुढे आल्यानंतर आपल्याला निशुल्क दरामध्ये इथे चप्पल ठेवण्यासाठी स्टँड उपलब्ध आहेत. ऐनवेळी दर्शन पास न मिळाल्यामुळे आम्ही आता रांगेत दर्शनासाठी चाललेलो आहोत. जवळजवळ 1.5 तास दर्शन रांगेत थांबल्यानंतर आमचं सुंदर असं ओंकारेश्वराचं दर्शन झालेलं आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असून ते मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या काठी असलेल्या मंधाता किंवा शिवपुरी नावाच्या बेटावर आहे, जे ओमच्या आकारात वसलेले आहे आणि या ठिकाणाचे नाव ओम या पवित्र चिन्हावरून पडले आहे. ओंकारेश्वर मंदिराच्या बरोबर विरुद्ध दिशेला नर्मदा नदीच्या दुसऱ्या घाटावर ममलेश्वर ज्योतिर्लिंग आहे आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आता आपण बोटीने प्रवास करून जाणार आहोत. प्रति व्यक्ती 150 रुपये देऊन आपण या बोटीने प्रवास करणार आहोत. यामध्ये ते आपल्याला जवळजवळ 20 ते 25 मिनिटांचा बोटीचा प्रवास करवतात व 4-5 ठिकाणं बोटीमधून दाखवतात. यामध्ये पहिला आहे ओंकारेश्वर धरण. हे मध्य प्रदेशातील नर्मदा नदीवर असलेले एक मोठे गुरुत्वीय धरण आहे, जे ओंकारेश्वर या पवित्र स्थळी आहे आणि जगातील सर्वात मोठे तरंगते आणि सौर ऊर्जा प्रकल्प येथे उभारले जाणार आहे.
दुसरं ठिकाण आहे नर्मदा व कावेरी नद्यांचा संगम.
नर्मदा नदी है और ये कावेरी नदी है. यहाँ पे दोनों नदी अलग अलग बहता है. कावेरी नदी इस साइड जाता है, नर्मदा नदी इस साइड जाता है. यहाँ पे संगम पर जल।
बोटीत बसून झुलता पूल पाहणे व समोरच असलेलं ओंकारेश्वर मंदिर अतिशय सुंदर दिसतं. त्यानंतर आता आपण पाहत आहोत उंच डोंगरावर उभारलेली आद्यगुरु शंकराचार्य यांची मूर्ती आणि बरोबर त्याच्या विरुद्ध दिशेला दुसऱ्या काठावर भगवान विष्णूंची मोठी मूर्ती आहे. ही सर्व ठिकाणे पाहिल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ओंकारेश्वर मंदिरासमोरून जाण्याचा योग येतो. ओंकारेश्वराचा डोंगर नर्मदा नदीकाठी असून त्याचा आकारच ओम सारखा आहे. या नदीच्या तीरावर एकूण 68 तीर्थ आहेत. याशिवाय 2 ज्योतिस्वरूप लिंग आहेत व 108 प्रभावशाली शिवलिंग आहेत. तुम्ही जर कधी ओंकारेश्वर इथे आलात तर या बोटीचा प्रवास नक्की करा. खूप छान अनुभव आहे हा. बोटीत बसून नर्मदा नदीच्या काठावर असलेली ही छोटी छोटी मंदिरं पाहणं तसेच झुलता पूल पाहणं हे सुद्धा खूप अविस्मरणीय असं आहे. 20 मिनिटाच्या या सुंदर सफरीनंतर आता आपण ओंकारेश्वराच्या विरुद्ध काठावर असलेल्या ममलेश्वर या अर्ध ज्योतिर्लिंगाकडे जाण्यासाठी आलेलो आहोत. बोटीतून आम्ही घाटावर उतरल्यानंतर प्रथमतः नर्मदा मैयाला दीप व फुलांचं दान केलं.
सकाळी नाश्ता केल्यानंतर आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, मग भुकेची जाणीव व्हायला लागली. आम्ही तिथे मॅगी खाल्ली व चहा घेतला व आता ममलेश्वर दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत. नर्मदा नदीमध्ये असे मोठ्या प्रमाणावर मासे आहेत. ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचे प्राचीन नाव अमरेश्वर आहे. ओंकारेश्वर आणि ममलेश्वर हे दोन्ही एकाच ज्योतिर्लिंगाचे रूप आहेत. ममलेश्वर ज्योतिर्लिंग नर्मदेच्या दक्षिण तीरावर आहे आणि ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग नर्मदेच्या उत्तर तीरावर ओंकार पर्वतावर आहे. मा नर्मदा दोन्ही मंदिरांच्या मध्यभागी आहे. ममलेश्वर हे अर्ध ज्योतिर्लिंग आहे. तुम्ही लिंगाच्या जवळ जाऊन नैवेद्य दाखवू शकता. तसेच एका जागी बसून ध्यानही करू शकता. ओंकारेश्वर येथे नर्मदा नदीची संध्याकाळची आरती 7:30 ते 8 या वेळेमध्ये होते. नर्मदा मैयाच्या दिव्य आरतीचा अनुभव घेतल्यानंतर आम्ही ओंकारेश्वर पासून जवळच असलेल्या हॉटेल शंकरा हिल्स इथे आज रात्री मुक्कामासाठी थांबणार आहोत.
उद्या आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची राजधानी असलेल्या महेश्वरला भेट देणार आहोत. तेव्हा पुढील ब्लॉग पाहायला विसरू नका व आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर व कमेंट जरूर करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.